9 ते 10 मेच्या दरम्यान रात्री 2:30 वाजता मला जनरल असीम मुनीर यांचा कॉल आला. त्यांनी सांगितलं की भारताच्या बॅलेस्टिक मिसाईल्सनं नूर खान एअरबेस आणि इतर काही ठिकाणी हल्ले केले आहेत. आमच्या हवाई दलानं देशाचं रक्षण करण्यासाठी स्वदेशी तंत्रज्ञानाचा वापर केला. तसंच त्यांनी चिनी लढाऊ विमानांचे आधुनिक गॅजेट्स आणि टेक्निकचा वापर केला. ही प्रतिक्रिया आहे पाकिस्तानचे पंतप्रधान शहाबाज शरीफ यांची. भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानच्या एअर बेसेसवरती मिसाईलनं अटॅक केला. सुरुवातीला पाकिस्ताननं हे नाकारलं. आम्ही भारताचे सगळे हल्ले परतवून लावले असा दावा पाकिस्तानकडून करण्यात आला होता. पण आता हळूहळू सत्य बाहेर आलं. भारतीय सैन्यानं पाकिस्तानचे एअर बेसेस डॅमेज झाल्याचे थेट पुरावे सादर केले. विदेशी मीडियानं सुद्धा सॅटेलाइट इमेजद्वारे याची पुष्टी केली. आता पाकिस्तानच्या पंतप्रधानांनीही भारताच्या हल्ल्यांनी आपली मध्यरात्री 2:30 वाजता झोप उडवल्याची कबुली दिली आहे. आता भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं पाकिस्तानचे हल्ले परतवून लावले होते, पण भारताच्या मिसाईल्सनी मात्र थेट पाकिस्तानमध्ये घुसून तिथल्या एअर बेसेसचं नुकसान केलं. इतकंच नाही तर भारतानं पाकिस्तानची रडार सिस्टीमही निकामी केल्याचं सांगण्यात आलंय. पण भारतानं इतक्या अचूकपणे पाकिस्तानातले एअर बेसेस टार्गेट कसे केले? पाकिस्तानातली एअर डिफेन्स सिस्टीम भारतीय मिसाईल्सना ट्रॅक कशी करू शकली नाही, असे अनेक प्रश्न विचारले जात होते. याबाबतच आता महत्त्वाची माहिती समोर आली आहे. भारतानं पाकिस्तानी एअर बेसेसवरच्या हल्ल्यासाठी गनिमी काव्याचा वापर केल्याचं सांगण्यात येतंय. भारतीय हवाई दलानं पाकिस्तानी सैन्याला गंडून त्यांचे एअर बेसेस उडवून लावले. भारतानं हे नेमकं कसं साधलं, यासाठी गनिमी काव्याचा वापर कसा करण्यात आला, याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. भारतीय हवाई दलानं 10 मेच्या पहाटे पाकिस्तानी सैन्याच्या 11 एअर बेसेसवरती मिसाईलनं जोरदार हल्ले केले. हे अटॅक टार्गेटेड होते. या अटॅकसाठी भारतानं शक्तिशाली ब्रह्मोस मिसाईलचा वापर केला होता. एखाद्या शत्रूवरती हल्ला करण्यासाठी ब्रह्मोस मिसाईलचा वापर करण्याची भारताची ही पहिलीच वेळ होती. या हल्ल्यांमुळे पाकिस्तानी सैन्याच्या एअर बेसेसचं मोठं नुकसान झालं. हल्ल्यांमध्ये पाकिस्तानी हवाई दलाच्या मालमत्ताही मोठ्या प्रमाणावरती उद्ध्वस्त झाल्या. यामुळे पाकिस्तानी सैन्याचं डिफेन्स नेटवर्क पूर्णपणे हादरून गेलं. आदल्या रात्री पाकिस्ताननं भारतातल्या रहिवासी ठिकाणांवरती हल्ले केले होते. याला उत्तर देत भारतीय हवाई दलानं थेट पाकिस्तानातील मिलिटरी एअर बेसेस उडवून टाकले. विशेष म्हणजे या प्रत्येक एअर बेसेसवरती पाकिस्तानकडून चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. त्यामुळं भारतानं ही सुरक्षा व्यवस्था कशी भेदली असा प्रश्न निर्माण होतो. भारतीय हवाई दलानं पाकिस्तानच्या या एअर बेसेसवरती हल्ले कसे केले याची माहिती आता समोर आली आहे. पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम भेदून काढण्यासाठी भारतीय हवाई दलानं गनिमी काव्याचा वापर केल्याचं सांगण्यात येतंय. भारतीय हवाई दलानं पाकिस्तानच्या एअर बेसेसला आधी थेट मिसाईल्सनं टार्गेट केलं नाही, तर सुरुवातीला भारतानं पाकिस्तानमध्ये काही पायलट नसलेले ड्रोन्स पाठवले होते. हे ड्रोन्स अशा प्रकारे तयार करण्यात आले होते की ते रडार किंवा इन्फ्रारेड सिग्नलमध्ये सुखोई 30 आणि मिग 29 सारख्या लढाऊ विमानांसारखे दिसत होते. त्यामुळे त्यांना भारताचे डमी एअरक्राफ्ट म्हटलं जातंय.
हे डमी एअरक्राफ्ट पाकिस्तानच्या सीमेत घुसताच पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टीमला ती भारताची लढाऊ विमानं आहेत असं वाटलं. पाकिस्तानच्या रडार सिस्टीममध्येही असा सिग्नल मिळत होता. त्यामुळं हे ड्रोन्स म्हणजे भारतानं हल्ल्यासाठी पाठवलेली लढाऊ विमानं आहेत असा समज होऊन पाकिस्ताननं आपली HQ-9 defence system active केली. पाकिस्तानी सैन्यानं या ड्रोन्सना नष्ट करण्यासाठी आपले डिफेन्स मिसाईल त्यांच्या दिशेनं पाठवले. पण यामुळे झालं काय, तर पाकिस्तानच्या रडार आणि कमांड सेंटरचं एक्झॅक्ट लोकेशन आणि पोझिशन डिटेक्ट झाली, ज्याची माहिती भारतीय लष्कराला मिळाली. पाकिस्तानी हवाई दलानं त्यांच्या HQ-9 air defence सिस्टीमचे लॉन्चर्स आणि रडार वेगवेगळ्या ठिकाणी तैनात केले होते. त्यापैकी काही नवीन ठिकाणी तैनात करण्यात आले होते, ज्यांची पोझिशन भारतीय सैन्याला माहीत नव्हती. पण भारतानं हल्ला करण्याआधी डमी एअरक्राफ्ट पाठवून या पोझिशनची अचूक माहिती मिळवून घेतली. भारताला ही माहिती मिळाल्यानंतर भारतानं आपल्या ब्रह्मोस आणि स्काल्प मिसाईलचा वापर करून पाकिस्तानच्या एअर बेसेसवरती जोरदार हल्ले करायला सुरुवात केली. या हल्ल्यांमध्ये भारतानं सुमारे 15 मिसाईल्स डागल्याची माहिती देण्यात आली आहे. यामध्ये पाकिस्तानच्या 11 एअर बेसेसचं मोठं नुकसान झालंय. या हल्ल्यांमुळे पाकिस्तानी एअर बेसेसवरचे रनवे, हँगर आणि दळणवळणाच्या पायाभूत सुविधा बंद पडल्या. भारतानं सिंध प्रांतात पाकिस्तानचं अर्ली वॉर्निंग एअरक्राफ्ट आणि काही अत्याधुनिक ड्रोन्स पाडल्याच्याही बातम्या देण्यात आल्या आहेत. पाकिस्तानचे रिटायर्ड एअर मार्शल मसूद अख्तर यांचा एक व्हिडिओही सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. भोलारी एअर बेसवरती भारतानं 4 ब्रह्मोस मिसाईल्स डागली तेव्हा पाकिस्तानच्या वायुसेनेच्या कमांडर्समध्ये आपली लढाऊ विमानं वाचवण्यासाठी पळापळ झाली. त्यावेळी एका मिसाईलनं थेट एअरबेसच्या हँगरवरती हल्ला केला, जिथं पाकिस्तानचं अवॅक विमान होतं. या हल्ल्यामध्ये त्याचं मोठं नुकसान झाल्याचं मसूद अख्तर यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार भारतानं पाकिस्तानच्या एअरबेसेसवरती केलेले हे हल्ले इतके तीव्र होते की यानंतर पाकिस्ताननं भारताला प्रत्युत्तर देण्याचे आपले सगळे प्लॅन कॅन्सल केले आणि भारतापुढे शरणागती पत्करत भारताच्या DGMOना सीज फायरसाठी चर्चेची विनंती केली. आता भारतानं डमी एअरक्राफ्ट म्हणून जे ड्रोन्स वापरले होते ते ड्रोन्स कोणते आहेत ते बघूया. भारतीय हवाई दलानं या ड्रोन्सची माहिती दिली नसली तरी तज्ज्ञांच्या मते भारतानं lakshya आणि banshi जेट 40 या ड्रोन्सचा वापर केल्याचं म्हटलं जातंय. हे ड्रोन्स हवाई संरक्षण ट्रेनिंग आणि युद्ध रणनीतींसाठी डिझाईन केले गेलेत. lakshya ड्रोन हा भारताच्या DRDOनं बनवलेला एक हाय स्पीड ड्रोन आहे. हा ड्रोन रडार इन्फ्रारेड सिग्नलवरती सुखोई 30 किंवा मिग-29 विमानांसारखा दिसतो. या ड्रोनमध्ये इलेक्ट्रॉनिक काउंटर मेजर्स असतात, जे शत्रूच्या रडारमध्ये व्यत्यय आणतात. या ड्रोन्सचा वेग 700 किलोमीटरपर्यंत असतो. तसंच त्यांची उडण्याची पद्धतही खऱ्याखुऱ्या जेटसारखी असते. हे ड्रोन्स वापरायला सोपे आणि स्वस्त असतात, त्यामुळं एकाच वेळी अनेक ड्रोन्स पाठवता येतात. बन्शी जेट 40 ड्रोन्स हे ब्रिटनमध्ये डिझाईन करण्यात आले आहेत. लक्ष्यप्रमाणेच हे ड्रोन्सही रडार आणि इन्फ्रारेड सिग्नलवरती लढाऊ विमानं किंवा क्रूज मिसाईलसारखे दिसतात. या ड्रोन्सचा वेग ताशी 720 किलोमीटरपेक्षा जास्त आहे. शिवाय हे ड्रोन्स आकारानं लहान असल्यामुळं त्यांना ट्रॅक करणंही अवघड जातं. आता भारतीय हवाई दलानं 9 मेच्या रात्री सुरुवातीला हेच लक्ष्य आणि बनशी ड्रोन पाकिस्तानमध्ये पाठवल्याची माहिती माध्यमांनी दिली आहे. यामुळं आपल्यावरती मोठा हवाई हल्ला होतोय असा पाकिस्तानचा समज झाला. यानंतर पाकिस्ताननं आपली सगळी एअर डिफेन्स सिस्टीम ॲक्टिव्हेट केली. त्यांनी आपली लढाऊ विमानं या ड्रोनच्या दिशेनं पाठवली. तेवढ्या वेळामध्ये भारतानं ब्रह्मोस मिसाईलनं हल्ले करत पाकिस्तानचे 11 एअर बेसेस उडवून टाकल्याचं म्हटलं जातंय. सुरुवातीला पाकिस्ताननं दावा केला होता की त्यांनी भारताची 5 लढाऊ विमानं पाडली, पण आता ही विमानं म्हणजे भारताचे डमी जेट्स असल्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळेच आपण भारताची राफेलसारखी लढाऊ विमानं पाडली असं जाहीरपणे सांगणाऱ्या शहबाज शरीफ यांनी 9 आणि 10 मेच्या मध्यरात्री लष्कर प्रमुख मुनीरच्या फोनमुळे आपली झोप उडाल्याचं कबूल केलंय. भारतानं पाकिस्तानला गंडवण्यासाठी गनिमी काव्याचा योग्य वापर केल्याची आता चर्चा होते. भारताच्या या रणनीतीमुळे पाकिस्तानच्या एअर बेसेसचं नुकसान झाल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळं भेदरलेल्या पाकिस्ताननं भारतापुढं शरणागती पत्करल्याच्याही चर्चा आहेत. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.